नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत सोलापूर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, स- जळगाव कांदा बाजारभाव, मालेगाव कांदा बाजारभाव, येवला कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. महाराष्ट्रात कांदा मार्केटमध्ये आज आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा मार्केटमध्ये थोडीशी वाढ अपेक्षित आहे. पहिलं मार्केट आहे कोल्हापूर मार्केट, चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल अवकाळी, पाचशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर पाच ते वीस रुपयापर्यंत मार्केट आहे. सोलापूर मार्केटमध्ये एकोणावीस हजार दोनशे पंचवीस क्विंटल अवकाळी, शंभर रुपये ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा रेट सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर एक रुपये ते चोवीस रुपये. पिंपळगाव बसवंत सतरा हजार सातशे ऐंशी क्विंटल अवकाळी, बाजारभाव जो आहे पाचशे रुपये ते चोवीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे. कळवण अठरा हजार एकशे पन्नास क्विंटल अवकाळी, बाजारभाव जो आहे चारशे रुपये ते चोवीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये सरासरी दर. जुन्नर आळेफाटा बारा हजार एकशे सदुसष्ट क्विंटल अवकाळी, सातशे रुपये ते अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा शहरामध्ये सरासरी दर सात ते अठरा पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कळवण पंचवीसशे रुपये, सटाणा तेवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंतमध्ये पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये, त्याचप्रमाणे देवळामध्ये अठराशे पंचावन्न ते एकोणावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. कराड मार्केट सोळाशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, त्याचप्रमाणे शिरूर शिरूर मार्केटमध्ये दोन हजारपर्यंत बाजारभाव आहे. मुंबईमध्ये सुद्धा दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे भाजीपाला सांगली भाजीपाला मार्केटमध्ये बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये सुद्धा कामठीमध्ये सुद्धा दोन हजार वीसपर्यंत बाजारभाव अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.